वर्ग चौथा, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा गारडगाव. आज बघा दप्तरमुक्त शनिवार आहे. आज काय आहे? या दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमामध्ये आपल्याला आज संख्या ओळखायची आहे आणि ती तिथं संख्या ओळखून लिहायची आहे. म्हणजेच तुम्हाला संख्या ज्ञान होईल आणि कोणत्या ओळीमध्ये कोणती संख्या असेल याचे तुम्हाला सर्व माहिती होऊन जाईल. तर ठीक आहे, आपण सुरुवात करूया. संख्या वाचून लिहिण्याचा प्रयत्न करूया. तर प्रथमतः आर्यन हा येईल आणि संख्या वाचन करील. मी विचारेल त्या ठिकाणची संख्या आपण लिहायची. हा, वाच तिथून 10 पासून.
10,
तिथं काळी घे, काळी घे. हा,
10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 60, 70, 70, 80, 80, 90,
स्टॉप स्टॉप. 90 या ओळीमध्ये सातव्या क्रमांकावर कोणती संख्या येईल?
97.
97. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा. 97 किती नंबरवर सांगितली? 7 नंबरवर. चालली बेटा, 7 नंबरवर 97. व्हेरी गुड. संख्या व्यवस्थित लिहिल्यामुळे याला झकास क्लॅप गो. नंतर येईल अंश.
20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70,
स्टॉप. 70वर स्टॉप. आणि 70च्या ओळीमध्ये 5 नंबरची संख्या लिहायची आहे. 5 क्रमांकावर कोणती संख्या येईल 70 मध्ये? हा सांग, किती संख्या येईल?
75.
75. लिही मग तिथं 75. ठीक आहे, ओके. क्लॅप गो. आणि समोर संख्या वाचणार आहोत.
20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80, 90, 90, 100.
स्टॉप. बघा आता 100च्या पुढे आपल्याला 4 नंबरवरची संख्या लिहायची आहे. 4 नंबरवर कोणती संख्या येईल 100च्या नंतर? किती आली वाच?
104.
व्हेरी गुड. किती आली संख्या? क्लॅप गो.
आलेली आहे. हां,
10, 10, 20, 20, 30,
स्टॉप. 30 नंबरवर स्टॉप. 30च्या ओळीमध्ये 7 नंबरवरची संख्या लिहायची आहे बेटा. 7 नंबरवर.
37.
हा, लिही मग 37. Very good. 37. टाळ्या. अंकिता आलेली आहे आणि अंकिता संख्या वाचून आपल्याला संख्या लिहून दाखवणार आहे.
10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60.
स्टॉप. 60 वर 60च्या ओळीमध्ये मला 8 नंबरवरची संख्या लिहून दाखव. 8. किती नंबरवरची? 8. हा, किती येईल?
68.
68. Very good. लिह 68 मग. 68. शाबास, व्हेरी गुड. स्वागत. बघा, आता आलेली आहे लावण्या. लावण्या आपल्याला हा वाच.
10, 10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80.
स्टॉप. बघा, आता 80च्या ओळीमध्ये 4 नंबरवरची संख्या लिहायची बेटा. किती?
84.
हा, आली मग 84. शाबास, व्हेरी गुड. ओके, स्वागत. बघा, आता वेदिका आलेली आहे.
10, 10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80, 90, 90, 100.
शाबास. बघा, 100च्या ओळीमध्ये लिहायची आहे तुला 9 नंबरची संख्या.
9.
9 नंबरची संख्या किती येईल बघा.
109.
हा, 100. Very good.
10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80, 90.
Stop.
90.
बघा, 90च्या ओळीमध्ये 4 नंबरवर संख्या लिहायची. 4. 90च्या ओळीमध्ये 4 नंबरची संख्या किती येईल? किती येईल?
94.
94. Very good. आता ऋतुजा आलेली आहे.
10, 10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80, 90, 90, 100. 10, 10, 20, 20, 30, 30, 40.
Stop. 40च्या ओळीमध्ये तुला लिहायची आहे 5 नंबरची संख्या. 5 नंबरची किती झाली संख्या?
45.
Very good, 45. गो. बघा, आपला व्हिडिओ आवडला सगळ्यांना? मग आपल्या व्हिडिओला काय करायला पाहिजे? धन्यवाद.